आई वडिलांनी जन्म दिला, जग दाखवलं, पहिलं पाऊल कसं टाकायचं ते शिकवलं. आई वडील हे आयुष्यातील पहिले guru नक्कीच, पण विद्या देणाऱ्या गुरूंनी जगण्याचा मार्ग दाखवला. मित्रांनो, guru म्हणजे फक्त शिक्षक नाही, तर आत्म्याचा दीप आहे. गुरूंनी शिकवलेल्या मार्गावर चालणं म्हणजे हीच गुरुसाठी एक सगळ्यात मोठी गुरुदक्षिणा. आणि याच guru या देवतेला समर्पित असणारी गुरुपौर्णिमा. आणि याच गुरुपौर्णिमेला आपण आपल्या गुरुची सेवा करत असतो, त्यांच्याकरता उपवास करत असतो आणि त्यांच्या चरणकमलाची सेवा करून त्या ठिकाणी पूजा अर्चन करत असतो. मग मित्रांनो, या गुरुला समर्पित असणारी गुरुपौर्णिमा कशी सुरू झाली, काय आहे या मागचा इतिहास, चला तर आजच्या व्हिडिओ मधून आपण पाहूयात. नमस्कार, मी युवा कीर्तनकार सुमित महाराज दिसले, श्री क्षेत्र भुवनेश्वर संस्थान, तालुका जिल्हा बीड. आणि आज आपण आपल्या या हिंदुत्वनायक युट्यूब चॅनलवर या मागचं संपूर्ण काही रहस्य आणि इतिहास पाहणार आहोत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. गुरुर ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुर्देव महेश्वरा, गुरुर साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः.
मित्रांनो, गुरुपौर्णिमा ही एक केवळ पौर्णिमाच नाही आणि हा एक सणच नाही, तर ती आहे ज्ञानाची, कृतज्ञतेची आणि दिव्यता जागवण्याची परंपरा. आणि ही गुरुपौर्णिमा साजर करण्याची आणि गुरुपूजन करण्याची परंपरा ही हजारो वर्षांपासून चालत आलेली आहे. योग परंपरेत भगवान शिव हे सर्वात पहिले आदियोगी आणि आद्य guru मानले जातात. त्यांनी सप्तऋषींना ज्ञान दिलं आणि त्यांच्याकडून ही परंपरा पसरत गेली. भगवान शिवाकडून सप्तऋषींना ज्ञान प्राप्ती झाल्यानंतर त्यांनी भगवान शिवाचं guru म्हणून पूजन केलं आणि तेव्हापासूनच या दिव्य असणाऱ्या गुरुपौर्णिमेला आणि गुरुपूजनाला सुरुवात झाली. मित्रांनो, याच गुरुपौर्णिमेला VyasPurnima असं म्हणून देखील ओळखलं जातं. या दिवशी भगवान वेदव्यास यांचा जन्म झाला आणि त्यांनी वेदाचं संकलन आणि महाभारताची रचना केली. त्यांचा ज्ञानाचा अमृत कुंभ हा मानवतेच्या कल्याणासाठी होता, म्हणून आजही तो दिवस गुरूंच्या पूजनासाठी अत्यंत पवित्र मानला जातो. आणि भगवान वेदव्यासजींच्या जन्मामुळे VyasPurnima म्हणून देखील ओळखली जाते. आणि या कालखंडापासूनच, या घटनेपासूनच प्रत्येक शिष्यानं या दिवशी गुरुपौर्णिमा म्हणून आपल्या गुरुची सेवा, ज्या गुरूंनी आपल्याला भगवंताचा मार्ग दाखवलाय त्या गुरूंची सेवा, आणि तोच दिवस आजही आपण गुरुपौर्णिमा म्हणून साजर करतो. आणि या दिवशी प्रत्येक शिष्य आपल्या गुरुचं पूजन करतो आणि आपल्याला आपल्या गुरुकडून मिळालेल्या ज्ञानाचं कृतज्ञता व्यक्त करतो.
या दिवशी प्रत्येक शिष्य आपल्या गुरुचा उपवास गुरुपौर्णिमेचा उपवास म्हणून देखील उपवास करतो. मित्रांनो, गुरूंचे देखील अनेक प्रकार आहेत. फक्त विद्येचं शिक्षण देणाराच guru नाही, तर आपल्याला आपल्या आयुष्यामध्ये वेगवेगळ्या अडचणीमध्ये योग्य मार्ग दाखवणारा देखील आपला गुरुच असतो आणि त्यांना देखील आपण गुरुच मानावं. कारण मित्रांनो, आपल्याला प्रत्येक गोष्टीचं योग्य शिक्षण देणारा आपला guru असतो. कारण भगवान shriguru दत्तात्रयांनी तर 24 guru केलेले आहेत. त्यामध्ये हत्ती, मुंगी, वैश्या, वृक्ष अशा प्रकारचे अनेक 24 guru दत्तात्रयांनी केलेले आहेत. तो देखील व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, तो देखील सर्वांनी नक्की पहा, जेणेकरून तुम्हाला गुरुचं महत्त्व नक्की कळेल. मित्रांनो, आपल्याला विद्येचं शिक्षण देणाऱ्या गुरुचा मुख्य उद्देश तर आपल्याला भगवान परमात्म्याची प्राप्ती कशी होईल हा मार्ग दाखवणं. कारण guru या शब्दाचा अर्थच अशा प्रकारचा आहे. guru हा संस्कृत भाषेतील 2 अक्षरांचा शब्द आहे. संस्कृत भाषेनुसार या शब्दाचा अर्थ पाहायचा झालं तर guru आपल्या आयुष्यातील अंधकार दूर करून ईश्वर साक्षात्काराचा मार्ग दाखवणारा guru हा संस्कृतमध्ये या शब्दाचा अर्थ आहे. प्राचीन काळापासूनच गुरुच्या शिकवणीद्वारेच प्रत्येक शिष्यांना परमात्म्याची प्राप्ती झालेली आहे. त्यामुळं प्रत्येक शिष्यासाठी guru हा भगवंतापेक्षाही श्रेष्ठ आहे. म्हणूनच या दिवशी फक्त हिंदू धर्मातच नाही तर बौद्ध धर्मात सुद्धा बौद्ध धर्माचे लोक गौतम बुद्धांचे guru म्हणून पूजन करतात. आणि अशाच प्रकारे अनेक संप्रदायांमध्ये, अनेक परंपरेमध्ये प्रत्येक शिष्य आपल्या गुरुचं पूजन करतात. अशा प्रकारे श्रेष्ठ असणाऱ्या या गुरुपौर्णिमेचं, व्यास पौर्णिमेचं महत्व आहे.
तर धन्यवाद मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आणि या व्हिडिओ बद्दल तुमचं काय मत आहे कमेंट मध्ये नक्की सांगा. आणि ज्या गुरूंनी तुम्हाला मार्ग दाखवला, ज्या गुरूंकडून तुम्हाला शिक्षण मिळालं, त्या गुरुचं नाव आपल्या कमेंट बॉक्स मध्ये नक्की लिहा. आणि अशाच प्रकारचे रहस्यमय आणि आपल्या मनातील शंकेचं समाधान करणारे व्हिडिओ सतत पाहण्याकरता आपल्या हिंदुत्वनायक आपल्या तुमच्या सर्वांच्या या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून तुमच्या सर्व गुरुबंधूंना देखील या गुरुपौर्णिमेचं, की गुरुपौर्णिमा का सुरू झाली याचं महत्त्व त्यांना देखील समजेल.